नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आता झालेली आहे स्वयंपाकाची वेळ. आता स्वयंपाक बनवताना खूप जास्त जर थोडासा जरी उशीर झाला तर खूप गरम होतं आणि मग स्वयंपाक करायला नको वाटतं. त्यासाठी थोडंसं लवकर स्वयंपाक केलं तर बरं वाटतं. आणि इकडं ग्रामीण भागामध्ये कसं सारखी लाईट जाते, त्यामुळं मग संध्याकाळच्या वेळी काहीही दिसत नाही आणि मग स्वयंपाक करायला नकोसा वाटतो. त्यासाठी थोडंसं लवकरच मी स्वयंपाकाला घेते, कारण मुलगा पण पाचच्या नंतर येतो आणि सर पण पाचच्या नंतर येतात आणि त्यांना लवकरच जेवायला लागतं, त्यासाठी लवकर स्वयंपाकाला घालते. तर आज झणझणीत अशी वांग्याची भाजी बनवायचा बेत आहे आणि त्याचसोबत चपाती, ज्वारीची भाकरी आणि भात. तर इथं वांगी घेतलेली आहेत आणि वांगी त्याची देठ काढायचे आणि त्याचे काटे जे आहेत ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि त्याचे चार भाग असे करायचे आहेत. आपण भरली वांगी करतो अगदी त्याच पद्धतीनं इथं मी वांगी बनवणार आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर सर्वांचीच फेवरेट अशी ही वांग्याची भाजी आहे आणि सर्वजण खूप आवडीने खातात. बटाट्याची भाजी जास्त आवडत नाही, त्यामुळं जास्त बटाट्याची भाजी मी बनवत नाही. पण ज्यावेळेस भाजीला काही नसेल तर त्यावेळेस बटाट्याची भाजी ही हमखास केली जाते. तर आता आमच्या इकडे रविवारी बाजार असतो, त्यासाठी रविवारी फुल असं माळवं आणलेलं आहे आणि त्यामुळं आता मस्त अशी चमचमीत वांगी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं वांगी मी चिरून घेतलेली आहेत. काहीही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीनं वांग्याची भाजी बनवणार आहे, तीही अतिशय चविष्ट आणि टेस्टी अशी. सर्व वांगी चिरून झालेली आहेत. तर ही वांगी आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे वांगीही काळी पडत नाहीत आणि यावरती जे धूळ किंवा किटाणू असतील तर ते मिठाच्या पाण्यामुळं स्वच्छ निघाले जातात. त्यासाठी थोडंसं मीठ टाकून आपल्याला एक दोन मिनटासाठी हे झाकून ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर हे साईडला आपण ठेवून देऊया. इथं मी घेतलेलं आहे खोबरं, तर सुकं खोबरं इथं घेतलेले आहे. याचे मी पातळ असे काप करणार आहे, तर तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. जास्त खोबरं मी भाजीला वापरत नाही, कारण जास्त तेलकट, मसालेदार किंवा मग जास्त तिखट हे पदार्थ आमच्यात चालत नाहीत. कारण आता तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ चालत नाहीत. त्यासाठी थोडंसं सिंपलच असं मी स्वयंपाक बनवते, पण आज थोडंसं झणझणीत बनवायचं आहे, त्यासाठी इथं मी खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण आणि अद्रक. अद्रक थोडंसं त्याच्यावरती साल काढून घ्यायची आणि एक इंच अद्रकचा तुकडा यामध्ये टाकायचा. जास्त हे अद्रक टाकलं तर मग ती भाजी चरकते, त्यासाठी आपल्याला अद्रक थोडंसंच टाकायचं आहे. आणि लसूण अशा पद्धतीने मी सोलून ठेवते. अद्रक लसणाची पेस्टही बनवून ठेवते आणि असा लसूणही थोडासा सोलून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला कसं सकाळी लवकर स्वयंपाकाची गडबड असते आणि त्या गडबडीत लसूण सोलायला खूप वेळ जातो, त्यासाठी लसूण पण थोडासा मी सोलून ठेवते, तेही फक्त आठ दिवसासाठी.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला छान बारीक याचं वाटण घा करून घ्यायचं. पाणी यामध्ये न घालता छान याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथं वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर हे जे कढई आहे त्या कढईमध्ये मी आज भाजी बनवणार आहे. थोडीशी रस्सा भाजीच बनवणार आहे, जास्तही पातळ बनवणार नाही. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. नाहीतर मग पातळ भाजीला मी सहसा छोटंसं कुकर घेते किंवा मग पातेलं घेते. तर आता इथं आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर मिक्सरवरती सुद्धा तुम्ही थोडंसं याला फिरवून घेऊ शकता. कांदा आणि टोमॅटोचीच आपल्याला इथं ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी एकदम बारीक असा कांदा आपल्याला कट करायचा आहे. दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला घ्यायचे आहेत. आता इथं माझे कांदे थोडे छोटेसे आहेत, त्यामुळे मी इथं चार कांदे घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर ही वांग्याची भाजी बनवताना आपल्याला जास्त मसाले हे वापरायचे नाहीत किंवा मग जास्त वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीनं ही वांग्याची भाजी अतिशय चविष्ट होते. या पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर आता इथं आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर एका कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल आमचं घरचंच आहे. शेतामध्ये जे आपण करडं पेरतो त्या करड्या करड्याचं करड्याचा घाणा गळून घाल आणलेलं हे घरचंच असं तेल आहे आणि त्यामुळं थोडंसं जास्त झाले तरी काही फरक पडत नाही, कारण घरचं तेल हे शुद्ध असतं आणि यामध्ये कोणतीही भेसळ नसते. त्यामुळं खाय खाण्यासाठी हे अतिशय छान अतिशय चांगलं असतं. तर तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी जिरं मोहरी टाकायची आणि आपण जे मिक्सरवरती वाटण वाटलेलं होतं ते वाटण घालायचं आणि थोडंसं परतल्यानंतर यामध्ये लगेच आपल्याला कांदा घालायचा. आता हे हिरवं जे वाटण आपण वाटलेलं आहे त्या वाटणाबरोबर कांदासुद्धा छान तळलेला तळला जातो. कांदा आपल्याला थोडासा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्या मध्यम ठेवायची आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं. कांदा छान परतल्यानंतर यामध्ये टोमॅटोची पेस्ट मी केलेली आहे ते घालायची. तुम्ही टोमॅटो कट करूनसुद्धा घालू शकता. तर इथं मिक्सरवरती मी थोडंसं टोमॅटो फिरवून घेतलेला होता, कारण आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करायची आहे. त्यासाठी मी इथं टोमॅटो मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे आणि कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो आणि कांदा लवकर शिजण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. फोडणीमध्येच थोडंसं मीठ टाकलं की कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होतो. आता छान परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि छोटा जो चमचा आहे तो त्या चमच्याने मी इथं चार चमचे काळं तिखट घातलेलं आहे, म्हणजेच येसूर घातलेला आहे. आणि पोहे खाण्याचा जो मोठा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे.
तर इथं जे हे मसाला पुडी मी घातलेली आहे, ही मसाला पुडी एका भाजीला एक मसाला पुडी घालायची, अतिशय चविष्ट भाजी होते. तर अशा पद्धतीचा मसाला तुम्ही एकदा वापरून पहा, खूप टेस्टी अशा भाज्या होतात. आता यामध्ये अर्धा चमचा मी धणेपूड घातलेली आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि वरती झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिट हे असंच शिजू द्यायचं. म्हणजे ह्या हा जो मसाला आहे हा सुद्धा सु छान शिजला जातो आणि ग्रेव्ही छान तयार होते, त्याचबरोबर तेलसुद्धा भाजीवरती येतं. आता दोन मिनिट हे छान छान आपण झाकून ठेवलेलं होतं आणि मसाले आपले छान शिजलेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत वांगे. पाण्यामध्ये आपण जे वांगे घातलेली होती ते छान धुवून घ्यायचे आणि ते आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. आता फोडणीमध्ये घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये आपण सुरुवातीला मीठ थोडंसं टाकलेलं होतं, तर यानंतर आपल्याला थोडंसं मीठ या आणखीन टाकायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वेगळीकडं दुसरं पाणी गरम करायची गरज नाही. दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायचं म्हटलं तर आणखीन एक भांडं खराब होतं. त्यासाठी आपल्याला आपण जे भाजी बनवतो त्या भांड्यावरती आपण झाकण ठेवतो त्याच्यावरतीच पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे आपला वेळही वाया जात जात नाही आणि स्वयंपाकही पटकन होतो आणि भांडीही खराब होत नाही. तर आता यामध्ये मी दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. भाजी छान आळून येण्यासाठी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे शिजायला ठेवायचं आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. एकीकडे वांगे शिजत आहेत तर एकीकडे आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत. ज्या मी चपात्या केलेल्या होत्या त्याचं थोडंसं पीठ मी ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, कारण आमच्या मुलाला भाकरी जास्त आवडत नाही, त्याच्यासाठी चपातीच करावी लागते. त्यासाठी चार पाच चपात्याचं मी पीठ ठेवलेलं होतं. सकाळचं संध्याकाळपर्यंत मी पीठ फ्रीजमध्ये ठेवते, पण संध्याकाळचं पीठ सकाळपर्यंत ठेवत नाही. रात्रभर ते फ्रीजमध्ये ठेवलं तर ते खूपच वास येतो आणि मग ती चपातीही छान लागत नाही. त्यासाठी संध्याकाळी कधीही उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. सकाळी उरलेलं असेल तर क्वचितच मी असं फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर त्याच्या चार पाच अशा चपात्या करून घेते आणि मग नंतर भाकरी. तर दररोज आमच्याकडे संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरी असतातच, भाकरी आणि भात. तर स अशा पद्धतीनं छान खरपूस अशा चपात्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या भाजून घेणार. आता इथं वांग्याची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. यावरती पाणी ठेवायचं. आणखीन जर तुम्हाला रस्सा भाजी जास्त पातळ बनवायची असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी गरम करून यामध्ये घालू शकता.
आता इकडं चपात्यासुद्धा झालेल्या आहेत आणि वांग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता मी कुकरला भात लावून घेणार आहे, कारण आम्ही सकाळी भात बनवत नाही, संध्याकाळीच आम्ही भात बनवतो. कारण सकाळी कोणीही जेवायला घरी थांबत नाही. सकाळी सर नाश्ता करून जातात आणि मुलगाही पटकन जेवण करून कामाला निघून जातो, कारण त्याचं गावाकडे दुकान आहे, तिकडं दुकानावरती तो जातो. आणि आम्ही दोघी घरात असतो, मी आणि आई. त्यासाठी दोघींसाठी भात बनवायचं म्हणलं तर नको वाटतं. त्यासाठी आम्ही सकाळी कधीही भात बनवत नाही. संध्याकाळी मग जेवताना सर्वजण एकत्र जेवतो आणि मग गरम गरम भात असतो, त्यासाठी आम्ही संध्याकाळी जास्त भात बनवतो. तर इथं वांग्याची भाजी ही छान तयार झालेली आहे आणि आता एकीकडे मी भात लावणार आहे आणि भात लावल्यानंतर भाकरी बनवणार आहे. अतिशय चविष्ट अशी ही रस चमचमीत आणि झणझणीत अशी ही वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता इथं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता इथं मी वांग्याची भाजी उतरवून घेते आणि त्याच शेगडीवरती भात लावून घेणार आहे. तर इथं साधंच तांदूळ मी घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये दोन ते अडीच ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. एक ग्लास तांदूळ असलं तर दोन ग्लास आपण पाणी घालतो, पण सहसा थोडंसं कच्चं राहतं, त्यासाठी मी आणखीन अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालते. थोडंसं मीठ टाकून आपल्याला झाकण लावून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर एकीकडे कुक कुक भात तयार होत आहे तोपर्यंत आपण इथं दोन चार भाकरी करून घेणार आहोत. तर इथं संध्याकाळच्या वेळेला चार ते पाच मी भाकरी करतच असते, कारण मी आणि आई आणि आमचे सर पण खाल्ले तर त्यासाठी चार पाच भाकरी मी करत असते. सकाळचं जेवण हे चपातीचंच असतं आणि संध्याकाळी मग हमखास भाकरी बनली जाते. करायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन होतात. पण सकाळी ज्या एवढी गडबड असते आणि त्या गडबडीमध्ये चपात्या भाकरी करायचं म्हणलं तर खूप वेळ जातो. त्यासाठी मग संध्या सकाळी सहसा भाकरी बनवत नाही आणि मग संध्याकाळी मात्र भाकरीच असतात. संध्याकाळचं अगदी साधं सिंपल असं जेवण असतं, भात भाकरी आणि एखादी भाजी. त्याबरोबर मग जे आपल्याकडं फळं असतील ते फळं किंवा मग काकडी, बीट, गाजर असं जेवणामध्ये घ्यायचं. साधं सिंपल जेवण. संध्याकाळच्या वेळेला जेवण केल्यानंतर आपल्याला काहीही काम नसतं, मग ते पचलं जात नाही. त्यासाठी मग पच लवकर जेवण पचन व्हावं यासाठी गरम गरम जेवावं लागतं आणि अगदी साधं सिंपल जेवण असलं म्हणजे ते लवकर पचतं. त्यासाठी संध्याकाळचं जेवण हे साधंच असावं. तर भाकरी बनवताना भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर पटकन आपल्याला पाणी लावायचं आहे, कारण मग थोडासा जर उशीर झाला तर मग भाकरी हाताला पोळते. त्यासाठी आपल्याला पटकन पाणी लावून घ्यायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे आणि खालची बाजू अगदी व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या वेळेस पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर कपड्याने अशा पद्धतीनं दाबून दाबून ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. म्हणजे खरपूस ही भाकरी फुगते पण छान आणि खरपूस होते आणि खायला अतिशय चविष्ट लागते. तर इथं भाकरीही तयार झालेली आहे, भाजीही तयार झालेली आहे, भातही तयार झालेला आहे आणि चपाती आहे. तर आजचा मस्त असा बेत तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नक्की एकदा ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीनं आजची मी ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तसं तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा. तर आता ताट तयार झालेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला ककडी, गाजर, थोडंसं पापड आणि त्याचबरोबर कैरीला थोडंसं हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि ती कैरीची फोड. तर संध्याकाळी ताक खायचं नसतं, त्यासाठी मग आंबट जर तुम्हाला पाहिजे असेल जेवणात तर कैरीची फोड घ्यायची. तर असा हा छान असा साधा सिंपल असा जेवणाचा बेत तयार झालेला आहे. जेवणाची थाळी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.